मला आजच्या ही लावायची जाळी सोय करायची आजच्या. आम्ही का बसणारच नाही आता.
जरा हलके आहे ना, हलके आहे ना घ्या.
एक एक दुकान नेलं तर इतकं परवाना केला पोरांचा आणि आमची कोण सोय लावायची?
काय गावानं पिकं गावानं सगळं
एक शान नाही भुगाला. तुमची सोय, आमची सोय करायची. तुमच्या तुमच्या हद्दीप्रमाणे कंपाऊंड करून द्या आम्हाला. तुमची आमच्या ह्या रानात आली नाही पाहिजे आमच्या शेती, नाहीतर आमची सोय करा.
आता तुमची केली आडवाडी. परवा दिवशी माझ्या पुढं मसर माझी.
आमच्या पोराच्या रोज गुरात हया, त्या पक्क्या आबूच्या हया, त्या पुरीचं बोकाड नेलं परवा दिवशी.
वाघ
बसायचं किती दिवस? बसायचं किती दिवस? तुमच्या हातीप्रमाणे कंपाऊंड तरी करा आणि आजच्या तीही लावायचं.
आता ते मारायचं.
आम्हाला सांगायचं नाही. आमच्या हाती झालं हे आम्हाला घाला फुकट काय आमची तयारी.
मारून टाकायचं नाही. परवा दिवशी.
आम्हाला एखादं मेल्यावर हे काय करणार आहे? बराच तर वाट बघायची होय यांची. हा? आम्ही वाट बघणार नाही आता. आमची सोय करायची. आमची पोरं बाळं नोकरीला नाही, ती कशाची जीवावर जगायची? बघायचं, साहेबांना बोलवायचं.
तुमचे जे अंडर आहेत ना मेन, त्यांना एकदा बोलवा.
शांत नाही बोलणार, शांत बोलणार नाही.
नाही नाही, ऐका ऐका.
माहिती काय काय करते ती ऐका.
हा, बोला.
ऐका. नाही, कालवा करू नका.
हा, बोला.
आता तिकडे कोण आलं?
हो वहिनी, थांबा जरा.
तुमच्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत मला.
बरोबर.
असं नाही आहे की बाबा तो बिबट्या आहे तर तो माणसावर हल्ला करणारच नाही, असं नाहीये.
दोन का तीन आहे ती, एक नाही.
तुम्ही म्हटलं तुमचं नुकसान होतंय ते 100% होतंय, कारण की ज्याचं ज्याचं नुकसान होतंय त्या ठिकाणी मी स्वतः जातोय. ज्यांनी अर्ज केले त्यांना प्रत्येकाला विचारा, मी त्याच्या शेतात जाऊन किती पण लांब असू दे, किती पण चिखल असू दे म्हटलं तिथं मी येणार म्हणजे येणार. त्याचं नुकसान भरपाई मी दिलेली आहे सगळ्यांची, पीक नुकसानी ज्यांची ज्यांची झाली ते शेतकऱ्याची. जर समजा आता हा गोष्ट आहे ती बिबट्याची आहे, तर आता मी त्या ठिकाणी जाऊन आलो काल, ज्याला दिसलं त्याला, तर तो त्याला म्हटलं सांग म्हटलं काय कशी पद्धतीने म्हणजे काय झालं किंवा कसं झालं ते सांग म्हटलं. तर काय झालं त्या परिस्थितीमध्ये तिथं होती अडचण एक साईडमध्ये, एक साईड मोकळी होती आणि एक साईड रस्ता होता, बरोबर. तर तो या एक साईडनं तो वैरण घेऊन येत होता आणि अचानक तो बिबट्या इथंच कोपऱ्यावरच बसलेला, म्हणजे तो त्याला दिसत नव्हता, हा त्याला दिसत नव्हता. मग ते अचानक समोरासमोर आल्यावर तो घाबरला बिबट्या आणि तिथनं तो पळून गेला. तो स्वतः सांगितला, मी काय सांगितलं नाही हा. तर तो घाबरला आणि तो फुसकारून, मांजर कसं फुसकारतो अचानक माणूस किंवा कोण असं जवळ आल्यावरती, तसं फुसकारला आणि तो पळून गेला. जर समजा बिबट्या त्याच्यावरती जर हल्लाच करायचा होता तर त्याला सहज जाऊन पकडला असता तो. बिबट्याच्या समोर तर आपण काय पळू शकत नाही, हे तर मान्य आहे.
हल्ला करत वाट बघायची का?
माझं ऐकून घ्या पहिले.
नाही, ऐकून तरी घ्या.
परिस्थिती तिथली फक्त
थांबा, ऐकून थांब की जरा.
ऐका की.
की ह्या अशा गोष्टी झाल्या अचानक समोरासमोर झाल्यामुळे त्या गोष्टी झालेल्या आहेत.
थांब की जरा, ऐकून घेऊ दे की ते.
आणि त्याला विचारलं की तू किती वाजता जातोय, रोजचं टायमिंग आहे का बदललंय? नाही म्हटलं, मला जरा काम लागलेलं, त्यामुळे मला माझी सकाळची गोष्ट ती हे झाली चुकली आणि मी जरा लेटनं गेलो. मग कसं असतं माहिती आहे का, हा बिबट्या आहे तो कायमस्वरूपी इथला आहे. गेल्या वर्षी पण आलतो मी, गेल्या वर्षी पण बिबट्या होता आणि पिल्लं पण होतं त्याच्यासोबत.
त्यांचं सगळं ऐकून घ्या, मग बोला.
तो बिबट्या हा हाच आहे, तो काय बदलला नाही. कारण का सांगतो, कारण की त्याच्यासोबत पण एक पिल्लं होतं गेल्या वेळी आलेलं त्यावेळेला इथं कुठं कुत्रं नेलं ते.
आता सुद्धा आहे पिल्लू.
तर कसं झालं की समजा जर नवीन आता बिबट्या हा इथला जर पकडून नेला, तुम्ही काय म्हणताय तो बिबट्या पकडून घेऊन जावा. जर समजा तो पकडून जर इथनं घेऊन गेलो आम्ही, तर इथली जागा दुसरा बिबट्या 100% घेणार. कारण कसं असतं की प्रत्येकाचा एरिया असतो, तो एरिया प्रत्येकाने त्यांनी निसर्गाने त्यांचं त्यांनी वाटून घेत असतात. जर नवीन जर समजा तिथं तो बिबट्या आला, हा उचलून घेऊन गेलो आम्ही, तुमच्या ह्यानं पकडून घेऊन गेलो, तर इथं तो नवीन बिबट्या येणार. मग त्याला सगळ्या ही गाव ज्या वाटा आहेत, जे शेत आहे, जे जिथं माणसं जातात, जिथं माणसं जात नाहीत, ते सगळं त्याला नवीन होणार, सगळं नवीन होणार. मग समजा तुम्ही शेतात वगैरे गेलात, त्याला काहीच माहीत नाही, तो अचानक समोरच येणार तुमच्या. मग त्याच्यातून तुमच्यावरती हल्ला होण्याच्या खूप चान्सेस आहेत, खूप चान्सेस आहेत. आपल्या भरतगाव
नाही, मग आता तुम्ही सांगा की
एकानं बोला की.
त्यांचं बी हल्ला आता आहे, त्यांनी दोघा ठिकाणी हल्ला झालाच ना.
बरं का, म्हणजे तुमचं काय म्हणणं हे आम्ही पाळायचं पाळायचं.
पाळूनच ठेवू का आम्ही?
याच्यातच राहायचं का?
पाळूनच ठेवू का?
तुम्ही तुमची काय जबाबदारी नाही का? 2 मिनिट थांबा.
एकानं बोला की.
आजपर्यंत वाट बघणार आहे.
ऐका, तुमची जबाबदारी आहे का नाही?
बरं, थांबा.
एक मिनिट आहे. ऐका, ऐका, आमचं एकच गावकऱ्यांचं म्हणणं आहे.
झाला हल्ला, तेव्हाच येऊ.
तुमची जनावरं
थांबा ना जरा.
ही करा, राखण करा, आमच्या शेतात येऊन देऊ नका. नाही तर तुम्ही आम्हाला परवानगी द्या. या कुठल्या दोन्हीतली गोष्टी तुमच्या
काय होतंय राज्याला नाही, नाही.
मारायला परवानगी द्या.
ए, तात्या, थांब जरा.
की मारणार
ए, थांब जरा निखिल. शेतात जायला आम्ही बाबा सकाळी 7 नंतर आम्ही शेतात जातो. ते जंगली प्राणी सगळे वरती जाऊन, थांबा ना जरा, जंगली प्राणी तुमच्या जागेवर जाते आणि त्यावेळेला आम्ही रानात जातो. म्हणजे लवकर जायचंच नाही, रातचं पाण्यावर जायचं नाही. मग असं करा, आमची शेती तुमच्याकडे घ्या.
हो, उत्पन्न त्या वर्षाचं ठरलं.
आम्हाला आपल्या गावाला एका जागेवर बसून किंवा रोजगार द्या, आम्ही कामाला जातो.
नाही, वाघ मी म्हणते काय घेऊन ये.
वाघाचा विषय लांब राहू द्या, डुकराचा बी घ्या. वाघापुरतं बोलू नका.
तुम्ही देता किती होतं? गुंठ्याला 700 रुपये देताय.
700 रुपये.
नाही, त्या हत्तीनं जाळी मारून द्या आम्हाला, विषय संपला. म्हणजे तुमची जनावरं
जाळी मारा, आमचा विषय.
आज एक भुईमुगाची शेंग आली नाही पावसाळ्यात.
कुठलं पीक केलं तर
गुंठ्याला नुकसान देताय किती? 700 रुपये.
तुमची तुम्ही व्यवस्था करा, नाही तर आमच्या हातीत आलं की आम्ही मारणार. आम्ही आमच्या हातीला, आम्ही मालक आहे आमच्या हातीचं. तुम्ही कसं डोंगराचं मालक तुम्ही आहे, तसं आम्ही 700 रुपये किंमत गुंठ्यात 700 रुपये होते हो आमच्या मालाची.
नाही नाही, ऐका की, आम्हाला परवानगी तुमची पाहिजे असेल तुम्ही राहणार ते जाणार म्हणताय आणि जर आमच्याकडून चूक झाली की तुम्ही डायरेक्ट तुम्ही आमच्या ऐका करताय, तुम्ही आमच्या गळ्याला फाशी लावताय ना डायरेक्ट.
हो, तुम्ही डायरेक्ट येऊन गाडी घेऊन येताय साहेब, कुणा कोणाच्या घ्यायला लावताय?
नाही नाही, एक मिनिट ऐकून घ्या.
बर,
तुम्ही आमच्या
एका एकानं बोला मुद्द्यातच बोलताय, एका एकानं बोला.
याच्यात सहीची काय जरूरत आहे का? तुम्ही सही कुणा कोणाच्या घ्यायला लावताय? कुणाची सही घ्यायला लावली तुम्ही सांगा बरं. पंचनामा कुणा कोणाच्या सह्या घ्यायला लावल्या?
कृषी सहाय्यक आणि तलाठी.
काय जरूरत आहे त्यांच्या सह्या घ्यायची? आमचं झालंय ना वैयक्तिक नुकसान, आम्ही स्वतः सांगतोय ना. तुम्ही बघाय आला ना तो कृषी सहाय्यक आमच्या रानात आला का?
कृषी सहाय्यक इथे येतोय का?
आला का? मग कशासाठी सह्या घ्यायला लावता? 10 जणांच्या सह्या त्यांच्या मागे फिरत बसायचं. आज नाही तेव्हा आला, उद्या नाही आला, त्याच्या ऑफिसला जाऊन बसा, दिवसभर काम नसल्यागत आम्हाला.
त्या भूमीचा कुठला तरी पर्याय निवडा.
हा, 700 रुपयासाठी
एक तर तुम्ही एक तर जाळी मारून द्या, नाही तर मारायला परवानगी द्या.
दोनच वस्तू आम्हाला. आमच्या हातीत आलं की आम्ही मारणार म्हणून मारणार.
बिबट्या आम्ही सांभाळतो बरं का, बिबट्या सांभाळतो, पण डुकरं तेवढी घेऊन जावा.
बिबट्या सांभाळतो पण डुकरं मारणार, डुकरं मारणार आम्ही आमच्या हातीत आले.
डुकरच वेळे वाटला, बिबट्या आम्ही
एक मूठ ठेवू त्या वावरात.
आणि अहो,
बर का?
तुम्हाला
अहो डुकार गेला की वाघ जातोय मनानं, तुमच्या ध्यानात येणार.
पण मारलं पाहिजे.
जागून काढायचं का रातभर? रातात जागून काढायचं, दिवसाचं काम होतील का?